आज आपल्याला बटाट्याची चटणी करायची आहे. अगदी कमी वेळामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. तर पाहू शकता एक बटाटा घेतलेला आहे आणि एका बटाट्यापासूनच आपण छानपैकी चटणी बनवणार आहोत. तर बटाटा हा आडव्या पद्धतीमध्ये छानपैकी किसून घ्यायचा आहे किसणीने, म्हणजे तो मोठा मोठा किस पडला जातो. तर पाहू शकता अगदी दोन मिनिटांमध्येच हा किस किस किसला जातो. आणि हा बटाटा आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे बटाट्यामधलं जे स्टार्च असतं ते निघून जाईल आणि मोकळा सुटसुटीत असा बटाटा आपल्याला इथे मिळेल. तर पाहू शकता भरपूर स्टार्च आहे. तर दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाहू शकता. आता यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. तर आपण येथे दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते लांबट आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत आणि थोडीशी हिरवी मिरची बारीक कट केलेली आणि फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तवा छान गरम झाला आहे. आता यावरती आपण तेल टाकूया. आता तेल छान गरम झालं आहे, यामध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली आहे, यामध्ये जिरे टाकूया. जिरे देखील छानपैकी फुलले आहेत, पाहू शकता. आता यामध्ये मोठ्या आकारामध्ये आपण उभा कांदा चिरून घेतलेला आहे, तो टाकूया आणि कांदा छानपैकी परतून घेऊया. जास्त काळसर कांदा आपल्याला करायचा नाही. छानपैकी कांदा हा मंद गॅसवरती आपण परतून घेऊया. तर एकसारखा कांदा हा परतून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे मऊसूद हा कांदा होईल. आणि झटपट रेसिपी होते, चटणी खूप अप्रतिम होते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी देखील अप्रतिम आहे. तर तुम्ही नक्कीच अशी चटणी करून पहा. तर कांदा आपला छानपैकी परतला आहे. आता यामध्ये हा बटाट्याचा किस टाकूया आपण आणि मंद गॅसवरती छानपैकी हा बटाटा आपण परतून घेऊया. तर बटाटा हा सतत परततच राहायचा आहे. दोन मिनिटं आपण हा बटाटा छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता थोडासा परतून घेऊया. आता यानंतर यामध्ये आपण बारीक कट केलेली जी हिरवी मिरची आहे ती टाकूया. ती देखील आपण थोडीशी परतून घेऊया. आता यामध्ये आवडीनुसार आपण लाल तिखट वापरायचं आहे आणि किंचित हळद देखील वापरणार आहोत. आता थोडंसं आपण दोन मिनिटं परतून घेऊया.
तर पाहू शकता मस्तपैकी बटाटा आणि कांदा छानपैकी परतला गेला आहे. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकूया. मीठ टाकल्याच्या नंतर आपण पुन्हा परतून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे बटाट्याची चटणी करून पहा. तर पाहू शकता मस्तपैकी कांदा आणि बटाटा मसाले टाकून आपण छानपैकी परतून घेतलेला आहे.
आता आपण मंद गॅसवरती थोडंसं दोन मिनटं वाफ काढूया. तर पाहू शकता मस्तपैकी वाफ निघालेली आहे
आणि बटाट्याची चटणी येथे तयार झालेली आहे. तर अगदी झटपट होते. घरात जर काही नसेल तर एक बटाटा घेऊन मस्तपैकी बटाट्याची चटणी अप्रतिम होते आणि चवीला देखील खूप छान लागते. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे बटाट्याची चटणी करून पहा आणि अगदी दोन मिनिटांमध्येच तयार होते. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.